नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. बघूया बातमी.
7 नोव्हेंबर रोजी तृतीय पंथीयांवर तलवार उगारण्यात आल्याचा सर्वत्र मीडिया व सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला होता व त्या अनुषंगाने त्यांना संरक्षण मिळावे व हमलावरांवर कारवाई करावी यासाठी आज डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात तृतीय पंथीयांनी पुन्हा आज पोलीस आयुक्त कार्यालयात धाव घेतली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनराज खरचान यांनी.
झालेली होती. तर या संदर्भात एक कोल्हापुरी गेट आणि राजापेठ अशा दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये जे त्यांचे एकमेकाविरुद्ध जे काही गुन्हे आहेत ते दाखल आहेत. त्याच्यामध्ये असं धर्मांतराचं वगैरे कुठलाही त्या FIRमध्ये तसं काही उल्लेख नाही, परंतु नंतर त्यांनी एक अर्ज दिलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं ॲलिगेशन केलेलं आहे, तर त्या संदर्भात आम्ही चौकशी करीत आहोत.
सर, काय सांगाल, तृतीय पंथीयांमधील जे आहे तो हायकोर्टाने सुद्धा निर्देश दिला आहे की यांना कोणताही जात धर्म नसून तृतीयपंथीच हा त्यांचा धर्म आहे. मात्र आता हे प्रकरण समोर येत आहे, म्हणजे काय वाटतं?
नाही, ठीक आहे, म्हणजे धर्म हा फार प्रत्येक व्यक्तीचा हा वैयक्तिक विषय आहे आणि एक व्यक्ती अनेक वेळा त्याचा धर्म बदलू शकते, चेंज करू शकते, आणि कुठलीही म्हणजे जी म्हणजे वयस्कर व्यक्ती आहे ती करू शकते. आता याच्यामध्ये त्यांनी काही बाबतीत ॲलिगेशन्स केलेले आहेत, तर ते ॲलिगेशनचा आम्ही मुद्देनिहाय त्याच्यामध्ये चौकशी करू आणि योग्य ती कारवाई करू.
कुठे पोलिसाच्या हाताला लागले, ही खरं बोलते खोटं बोलते याची तर इन्क्वायरी करा की त्यांनी तलवार धरली ते. आता तुम्हाला नेकेड तो तलवार घेऊन फिरताना तो दिसते आहे, मग आता हाकलून दिलं तर कसं होईल?
मी तेच म्हणत आहे.
मग
हाकलून नाही दिलंय, हाकलून नाही दिला, गुन्हा दाखल आहे.
मी स्वतः गेली होती, मी एकटी स्वतः गेली होती. हे लोक साबणपुऱ्यात गेले.
अरे गुन्हा नंतर झाला साहेब, त्या साबणपुरेवाले आले त्याच्यानंतर झाला.
सर सर मैडम नहीं, एक मेरी बात
अच्छा, जाने दो उस पे अभी कोई नहीं है, अभी आपका.
नाही नाही नाही, बोलू द्या तुम्ही, सप्रेस नका करू.
पूरी सुन लो, मेरी सुन लो. जब हमारे ऊपर हमला हुआ.